loksabha निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचार शिगेला पोहोचलाय. अठरा तारखेला होणाऱ्या मतदाना अगोदरचा शेवटचा रविवार प्रचाराच्या दृष्टीनं सुपर संडे ठरणार आहे. सर्वच पक्षाकडून विविध माध्यमातून मतदारांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचण्याचा प्रयत्न असेल. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, शरद पवार, उदयनराजे, अजित पवारांसह दिग्गज नेत्यांच्या आज अनेक सभांचं आयोजन करण्यात आलंय. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांची जोरदार टोलेबाजी पाहायला मिळाली. लोकसभेत काही अविवाहित खासदारही हवेत, अविवाहितांच्या समस्या लोकसभेत मांडता याव्यात यासाठी पार्थ पवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
झालेले उमेदवार तिथं गेले पाहिजे, तसं काही बिनलग्न झालेले पण गेले पाहिजे, कारण बिनलग्न झालेला जो वर्ग आहे त्यांचं कुणीतरी प्रतिनिधित्व केलं पाहिजे ना. अठरा ते अठ्ठावीस तीस वयोगटातलं किंवा त्यांच्या काही समस्या आहेत ना, की काय त्यांच्या समस्या आहेत तिथं मांडल्या पाहिजे. गमतीचा भाग सोडून द्या, ही फॅक्ट आहे. आणि सोलापूरचे खासदार ते म्हणले की मीच देव आहे, तुम्ही देहू पंढरपूर आणि आळंदीला जाऊ नका, माझ्याच पाया पडा, मीच देव आहे. हा असे खासदारकीचे उमेदवार सांगताय, दुसरा खासदार असणारा पुन्हा उमेदवार असणारा सांगताय मला मतदान केलं नाही तर मी तुम्हाला शाप. आपण म्हणतो ना, कुणाच्या शापानी, कावळ्याच्या शापानी गुरं मरत नसतात, ते त्यांना कोणी सांगितलं. तर आमच्या काळात तशा म्हणी चालायच्या, नाचता येईना अंगण वाकडं, कावळ्याच्या शापाने गुरं मरत नसतात, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक प्रकारच्या म्हणी असतात.